नमस्कार. आज आपणा सर्व प्रेस आणि प्रिंट मीडियाच्या पत्रकारांना मी बोलवलेलं आहे. आपणा सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. माझ्या समेत शेतकरी संघटनेचे नेते ज्ञानेश्वर ढोमे, त्याचप्रमाणे आमचे युवक सहकारी विशाल भोर, शंकरराव टेमगिरे आणि आपण सर्व पत्रकार बांधव, की काल आपण वर्तमानपत्रामध्ये वाचला असेल किंवा परवा देखील वाचला असेल की भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा गाळप हंगाम 24-25चा ऊसाचा अंतिम दर 3290 रुपये जाहीर करण्यात आलेला आहे. आता आपणा सर्वांना माहिती आहे का या पूर्व कालखंडामध्ये कारखान्याचा ऊस दर हा कारखान्याच्या वार्षिक सभेमध्ये जाहीर केला जात असायचा आणि ह्या वर्षी पहिल्यांदाच तो लवकर जाहीर करण्यात आला. कालच्या 3 तारखेला आमची संचालक मंडळाची मीटिंग होती आणि त्याच्यामध्ये विषय क्रमांक 6 हा ऊसाचा अंतिम दर निश्चित करण्याबाबतचा होता. आता हा दर दरवर्षी संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये जुलैमध्ये, जुलै एंड किंवा ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये तो येत असतो. कारण आपणा सर्वांना माहिती की 73व्या घटना दुरुस्तीनंतर सर्व बॅलन्स शीट फायनल झाल्यानंतर वार्षिक सभा घ्यावी लागते ऑडिट वगैरे करून. त्यानुसार हे हिशोबपत्रक सगळी पूर्ण झाल्यानंतर तो संचालक मंडळात मंजूर करून अहवाल छापून वार्षिक सभेच्या पूर्वी सभासदांना दिला जातो. परंतु तो गुलद्याचा असतो, नेमका दर किती हे कोणाला काही कळत नाही आणि अहवाल देखील छापला जात नाही. फक्त एवढी एवढी रक्कम शिल्लक नफा म्हणून किंवा ऊस खरेदीसाठी अदा केलेली रक्कम, त्यामुळे लोकांच्या काही ध्यानात येत नाही. आणि तिथं तो दर कारखान्याचे फाउंडर आणि जे पूर्वी चेअरमन म्हणून राहिलेत, आत्ता संचालक आहेत, तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय दिलीपराव वळसे पाटील यांच्या उपस्थितीत संचालक मंडळाची आमची मीटिंग झाली. पण वार्षिक सभेला ते त्यांच्या भाषणात जाहीर करत असतात. परंतु ह्या वर्षी हे वेगळं झालेलं आहे. हे सगळे लोक आश्चर्य व्यक्त करतात हे असं कसं घडलं. आपणा सर्वांना माहिती की गेल्या वर्षी कारखान्याच्या वार्षिक सभेमध्ये ज्या प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये गुंडांकरवी किंवा असेच जे सभासद नाहीत अशा लोकांनी मोठ्या प्रमाणावरती दादागिरी केली, आमचं म्हणणं त्या ठिकाणी मांडून दिलं नाहीत. ही वस्तुस्थिती आपणा सर्वांच्या समोर माहिती आहे. परंतु 3 तारखेला जी मीटिंग झाली संचालक मंडळाची, त्यावेळी दराच्या बाबत चर्चा होत असताना मी स्पष्टपणे सांगितलं की कारखान्याचा ऊसाचा दर हा 3290 ऐवजी हा आपल्याला 3400 रुपये द्यायला पाहिजे आणि तो देणं कुठल्याही प्रकारे अडचणीचं नाही आणि हा दर मला तरी मान्य नाही.
आणि मी सांगितलं की हा माझं प्रोसिडिंगला लिहून घ्या आणि जर तुम्ही प्रोसिडिंगला लिहिलं नाही, कारण याच्या अगोदर पण बऱ्याच वेळा मी जे काही मीटिंगमध्ये बोलतो तर ते पलटी मारतात की नाही त्यांनी काही विषय मांडलाच नाही. म्हणून मी आता एक पद्धत सुरू केली आहे, जे काही माझं म्हणणं असेल ते मी लेखी स्वरूपामध्ये कारखान्याला तिथं कळवत असतो का याची नोंद आपल्या प्रोसिडिंग बुकमध्ये घेतली गेली पाहिजे. कारण बोलणाऱ्यात मी एकटाच आहे, बाकी विषय आल्यानंतर संचालकाच्या मनात किती जरी असलं तर त्यांना त्यांचं म्हणणं मांडता येत नाही, ते आपले गप्प राहण्याची भूमिका घेतात. आणि मी सांगितलं की भाव हा अंतिम करताना 3400 रुपये घेतला पाहिजे. याच्यामागचं कारण असं आहे की आता आपल्याकडं पूर्वी सांगितलं जायचं की आपल्याकडं फक्त 20 प्रकल्प आहे, आपल्याकडं डिस्टिलरी नाही. आता आपल्याकडे कारखान्याकडं स्वतःच्या मालकीची डिस्टिलरी देखील उभी झाली आहे, मोठी आहे, चांगली चालते. ऊसाचं गाळप देखील मोठ्या प्रमाणामध्ये होतं. आणि 20 प्रकल्प जो आहे 29 मेगावॅटचा, तर त्याच्यामध्ये एक्सपोर्ट आपली 16 मेगावॅट व्हायला पाहिजे पॉवर, तर ती 16 न होता 11-12 मेगावॅटच्या दरम्यान होत असते. तर त्याच्यावर एक मी चर्चा केली का ते तुम्ही एक्सपोर्ट वाढली गेली पाहिजे, यासाठी काम केलं पाहिजे, त्याच्यावरती लक्ष दिलं जात नाही. तर हा दर निश्चित करत असताना त्यांनी 3290वरच तो अंतिम जाहीर केलेला आहे, परंतु हा दर मान्य नाही, कारण आपल्याकडं मोलॅसिस जो स्टॉक शिल्लक आहेत त्याची मार्चमध्ये एप्रिलमध्ये 13-13.5 हजार रुपये टनाप्रमाणे विक्री झालेली आहे आणि शिल्लक स्टॉकचं व्हॅल्युएशन धरताना देखील यांनी 12 हजारांनीच धरलेलं आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये मार्केट प्राईस ही जादा आहे. तशाचप्रमाणे बग्याच्या किंमत देखील जे वीज नियामक आयोग आहे त्यांनी जी रेट ठरवून दिलेला आहे 2477 रुपये, त्याप्रमाणे तो धरणं अपेक्षित असताना तो देखील कमी दराने धरलेला आहे. अशा प्रकारे स्टॉकच्या किमती ह्या कमी धरलेल्या आहेत आणि त्याचा परिणाम हा कारखान्याचा ऊस दर कमी देण्यावरती होत आहे. आता आमची मागणी ही 3400ची ठाम राहणारच आहे आणि ती आपल्याला शेतकऱ्यांकरता ऊस उत्पादकांकरता पूर्ण करायची. दुसरा पार्ट त्याच्यामधला एक असा आहे की ऊस दर अधिक चांगला मिळण्याकरता लांबचा ऊस आणला नाही पाहिजे. गेल्या वर्षी देखील मोठ्या प्रमाणामध्ये लांबून ऊस आणला गेला आणि जवळचा ऊस वेळेत तोडला नाही आणि त्याचा परिणाम की खाजगी कारखान्यांनी इथला ऊस नाही इलाजाने जवळचा इतर कारखान्यांनी तो नेला आणि भीमाशंकरनी टोळ्या लांब टाकल्या, त्याच्यामुळं वाहतूक खर्च देखील आपला वाढलेला आहे. तर हा एक प्रकार त्याच्यामध्ये आहे. त्यानंतर जो दर आपला अंतिम होईल त्याच्यामधून मी स्पष्टपणे सांगितलं की फक्त शिक्षण संस्थेकरता कारखान्याची स्वतःच्या मालकीची इंग्लिश मीडियमची स्कूल आहे आणि सिनियर कॉलेज आहे, ज्युनियर आहे, याच्याकरता भीमाशंकर शिक्षण संस्थेकरता प्रति टन हे 10 रुपयेच फक्त कापायचे, त्याच्या व्यतिरिक्त कुठली कपात करायची नाही, भाग विकास निधी कापायचा नाही. आणि तो देखील निर्णय घेत असताना तिथं काही संचालक म्हटले की नाही 50 रुपये टनाला कापायचे, 10 रुपये शिक्षण संस्थेला आणि 40 रुपये भाग विकास. मी स्पष्टपणे विरोध केला की म्हणलं तुम्ही जर अशा चुकीच्या कपाती करत असाल माझा ठाम विरोध आहे. आणि सगळे विषय झाल्यानंतर हा विषय चालू असताना ऐनवेळी याच्यात म्हणलं माझा त्याला तीव्र स्वरूपाचा विरोध राहील, कापायचे नाहीत आणि कापून देणार. याचं कारण असं की कारखान्याकडे गेल्या वर्षी जवळपास कापलेला भाग विकास निधी हा सगळा शिल्लक 10 कोटी 82 लाखाच्या दरम्यान ती रक्कम शिल्लक होती. आणि ही जी रक्कम आहे हा सगळा खर्च यावर्षी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात सगळ्या पैसा यांनी तिथं तो त्यांच्या मर्जीप्रमाणे खर्च करून टाकलेला आहे की निवडणुकीमध्ये नुसती खैरात करण्यात आली. ऑक्टोबर महिन्यामध्ये देखील, नोव्हेंबर महिन्यामध्ये देखील, डिसेंबर महिन्यामध्ये आचारसंहिता वगैरे याचं कुठल्याही प्रकारे भान त्याच्यामध्ये ठेवलं नाही. कारण दाखवताना तारखा वेगळ्या दाखवायच्या, ठेकेदाऱ्या देखील ठराविकच आहेत, कुणी कामं केली काय केली, आणि बरोबर आचारसंहितेच्या पिरियडमध्येच तुम्ही कुठल्या गावात जा की त्या पिरियडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कारखान्यातून तो पैशाचं वाटप झालं आणि ती कामं करण्यात तिथं आली की जे खरोखर गरजेचे आहेत. आमचं म्हणणं आहे की भाग विकास निधीच्या माध्यमातून तुम्ही आदिवासी भागामधल्या लोकांनी धरणं जिथं झाली, पाणी साठलं गेलं, शेतकऱ्यांना पाणी मिळालं, ऊस उरला, त्या भागामध्ये तुम्ही खर्च मोठ्या प्रमाणात करा. जिथं टँकरनी पाणी पुरवठा करावा लागतो अशा गावांमध्ये पाणी पुरवठ्याकरता खर्च करा, परंतु ते नाहीत, मतं कशा पद्धतीने मिळतील जिथं, तर तिथं हे पैसे सगळे घालवण्यात आले. तर जवळपास या काळामध्ये 7-8 करोड रुपये तिथं खर्च करण्यात आला. त्यानंतर भाग विकासच्या बाबत सांगितलं की आम्ही कापून देणार नाही. आणि या वर्षी देखील वार्षिक सभेमध्ये आता लोक तिथं ते विचारणारच आहेत का अजिबात आता जे जाहीर केलं 40 रुपये म्हणत होते तर तो 25 रुपये प्रतिटनाप्रमाणे आणि 10 रुपये शिक्षण संस्थेला फक्त कपात 10 रुपयाची मान्य असेल, 25 रुपये ते आम्ही कापून देणार नाही म्हणजे नाही. यांच्या मर्जीप्रमाणे पाहिजे तिथं त्याची लूट यांची. आता आमदार फंड असतो, खासदार फंड असतो, तुम्ही पाहताय की बोर्ड लागतात, आमदार फंड आणि खासदार फंडाची कामं केलेली, त्याच्यावर फोटो असतात का बोर्ड लावल्यावर रस्त्याची किंवा मंडपाची? आमदार किंवा खासदाराचा फोटो असतो का फक्त शीर्षक असतं? शीर्षक असतो, फोटो असतो. इथं यांच्या मर्जीप्रमाणे आमदारांचा फोटो, चेअरमनचा फोटो, व्हाईस चेअरमनचा फोटो, काही गावात डायरेक्टरांचे फोटो. अरे का तुमचे घरचे पैसे आहेत काय? उत्पादकांचा पैसा तुम्ही फोटो टाकणारे कोण? सरकारच्या निधीत देखील तुमचा फंड असून तुमच्या नावावर जर आमदार खासदाराला फोटो टाकता येत नसतील तर हे फोटो टाकणारे तुम्ही कोण? मी देखील कारखान्याचा अध्यक्ष होतो. त्या काळात भाग विकास निधीमधून जी काय कामं झाली कुठंही कोणाचाही फोटो लावला नाही, तिथं फक्त संस्थेचं नाव त्या ठिकाणी लावलं. हे देखील खडसावून त्या दिवशी सांगितलं. आणि आपल्या सर्वांच्या माहितीसाठी ही गोष्ट मी या निमित्ताने सांगतो. आता थापलिंगच्या ठिकाणी गोरगरिबांच्या लग्नाकरता लग्न मंडपाच्या कार्यालयाकरता 50 लाख रुपये देण्याचा निर्णय 2 वर्षापूर्वी झाला. परंतु मध्य काळामध्ये कोण इकडं कोण तिकडं झालं, राजकीय मतभेद झाले, त्यांचा वेगळा पक्ष आमचा वेगळा पक्ष, पण थापलिंग देवदत्त निकम त्या ट्रस्टचा अध्यक्ष आहेत, त्या गावामध्ये आहेत, म्हणून हे पैसे देण्याकरता यांनी विलंब लावला. आज मंगल कार्यालय उभं राहिलं असतं, मंदिराचं काम देखील चालू आहे. आणि जानेवारीमध्ये देखील आमदार ज्यावेळी यात्रेला आले त्यांनी सांगितलं होतं की पैसे आम्ही देऊ, परंतु आज वार्षिक सभा आहे आणि त्या दिवशी मीटिंगमध्ये मी सांगितलं जर तुम्ही पैसे दिले नाहीत तर बाकी आम्ही ह्यावेळी ते विषय पुन्हा वाजवणार. आणि दुसऱ्या दिवशी 3ला मीटिंग झाली, 4 तारखेला सकाळी 25 लाख रुपयाचा चेक दिला. तुमचे घरचे पैसे आहेत का? बाकीच्या ठिकाणी तुम्ही कोणालाही न विचारता, संचालक मंडळाला न विचारता मर्जीप्रमाणे पैसे भाग विकासमधले 7-8 करोड रुपये विधानसभा आणि लोकसभेच्या वेळी तुम्ही खर्च केले आणि देवस्थानच्या ठिकाणी तुम्ही हे करता याच्या देखील. आणि मग 4 तारखेला सकाळी चेक दिला. हा एक भाग याच्यामधला झाला. दुसरा विषय तिथं मांडला की तुम्ही सभासदांच्या बाबत निर्णय घेणार की नाही घेणार. आपल्या माहितीकरता सांगतो, गेल्या 10-11 वर्षामध्ये नवीन ऊस उत्पादकांना सभासदत्व दिलंच नाही, पण त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी शेअर्सपोटी पैसे भरलेले आहेत ऊस उत्पादकांनी, त्यांच्या देखील रकमा 10-11 वर्ष अनामत खाती जमा ठेवलेल्या आहेत. त्याची आकडेवारी सांगतो की आंबेगाव तालुक्यामधल्या उत्पादकांच्या 253 लोकांचे शेअर्स अनामत म्हणून तसेच ठेवलेले आहेत. त्यानंतर जुन्नरमधले 722 लोकांचे आहेत. तो विषय हरकत विघ्नहर कारखान्याची होती, त्यांना सभासदत्व देऊ नये म्हणून तो तसा राहिला. खेड तालुक्यातली 190 आहेत आणि शिरूर तालुक्यातली 4680 लोक हे भाग अनामत रकमा म्हणून आहेत. तर याच्यामध्ये की ह्या लोकांना सभासदत्व मिळावं म्हणून त्यावेळी शिरूर तालुक्यातील गावांचा, जुन्नरमधल्या गावांचा ठराव झाला, कारखान्याने पैसे कापले आणि त्यांना सभासदत्व मिळावं आणि तो विषय तसाच पेंडिंग आहे. निवडणुकीच्या काळामध्ये देखील सांगितलं की तो विषय कोर्टामध्ये पेंडिंग आहे. आम्ही सांगितलं कुठल्या कोर्टात येते, डॉक्युमेंट द्या, केस नंबर सांगा, काहीच नाही. मग मधल्या काळामध्ये साखर आयुक्ताने तो प्रस्ताव जो नामंजूर केला होता तर तो विघ्नहरच्या संदर्भामध्ये आहे की जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या. पण आमचं म्हणणं काय आहे की शिरूर तालुक्याच्या संदर्भामध्ये कुणी हरकत घेतलेली नाही आणि त्यानुसार त्या जवळपास 4,750 शेतकऱ्यांना सभासदत्व दिलं पाहिजे. म्हटले मग ते कार्यक्षेत्रामध्ये ती गावं नाही आहेत. आता माझा सवाल असा आहे की आज रोजी तुमच्या सगळ्यांच्या माहितीकरता सांगतो की जुन्नर तालुक्यामधली जवळपास निमगाव सावा वडगाव कांदळीमधली 218 शेतकरी हे भीमाशंकरचे सभासद आहेत. मग यांना कुठल्या बेसवरती त्या ठिकाणी सभासदत्व दिलं गेलं? नंबर 2, शिरूर तालुक्यामधली जे सभासद आहेत कारखान्याचे हे लोकांना माहीत नाही, शेतकऱ्यांना माहीत नाही. पण अनामत मी तुम्हाला सांगितलं ज्यांचे आहेत ते सांगितले मी, जुन्नरचे 722 अनामत आहेत, पण जे सभासद आहेत निमगाव साव्याचे 160 आहेत, वडगाव कांदळीचे 58 लोक सभासदत्व त्यांना कारखान्याने दिलेलं आहे अधिकृत. फार सभासद नंबरसह तुम्हाला सगळ्यांचे सांगेल. आणि शिरूर तालुक्यामधील अहमदाबादचे 25, कवट्याचे 45, काटापूर खुर्दचे 60, चांडोळचे 21, जांबूतचे 70, टाकळे हाजीचे 130, डोंगरगंजचे 110. आता टाकळे हाजीमध्ये स्वतः माजी आमदार पोपटराव गावडे त्यांचा मुलगा हे देखील भीमाशंकरचे सभासद आहेत, तुमच्या माहितीकरता सांगतो. डोंगरगंजचे 110, निमगाव धुड्याचे 23, पिंपरखेडचे 152, फाकट्याचे 36, मलटणचे 30, माश्याचे 30, सविज्ञाचे 50, असे 782 लोक ही भीमाशंकरचे सभासद आहेत. त्यांना सभासदत्व दिलेले आहेत. त्यांचा सभासद नंबर, कोड नंबर याच्यासही सगळे ते आहेत. आणि हे असेच्या असे दडपून ठेवले, त्या लोकांना देखील माहीत नाही का आपण सभासद आहेत. उद्याच्या काळामध्ये आम्ही मधल्या काळामध्ये देखील साखर आयुक्तांकडे गेलो होतो, त्यांना सांगितलं की या लोकांना जे ज्यांचे 5,750 लोक, 4,750 लोक शिरूर तालुक्यातले ज्यांचे अनामत आहेत यांना सभासदत्व का देता येत नाहीत? मग ह्या एवढ्या 782 लोकांना कसं दिलं गेलं याचं उत्तर द्यावाच लागेल. आणि ज्यांचे पैसे कापून ठेवले, ज्यांचा ऊस घेतो त्यांना देखील सभासदत्व द्यावा लागेल, याचं देखील त्यांना नोंद घ्यावी लागेल. हे देखील मी आपणा सर्वांच्या समोर नजरेसमोर आणून दाखवू इच्छितो. आता संस्थेला इथं सहकारी संस्थेला नाफेडमार्फत काहीतरी कांदा खरेदी करण्याचं परमिशन दिलेलं आहे, पण त्यांनी दुसऱ्याला काहीतरी टक्केवारीने ते काम दिलं आहे, त्याची देखील मी डिटेलमध्ये माहिती घेतो. तर कांदा उत्पादकांचा आता कांदा वखारीमध्ये सडायला लागला आहे, त्याच्याबाबत उत्पादकांशी चर्चा करून त्याच्यावर एक मोठं आंदोलन उभं केलं जाईल. आणि गेल्या 4 दिवसात तुम्हाला माहीत नाही का मला माहिती नाही, परंतु सरकारने आता जे सत्तेवर आहेत यांनी निवडणुकीच्या काळात सांगितलं होतं की कोणत्याही शेतकऱ्याची वीज तोड केली जाणार नाही, शेतकऱ्यांना मोफत वीज शेतीकरता दिली जाईल. परंतु तुमच्या कानावर आहे का नाही मला माहीत नाही, परंतु गेले 4-5 दिवसापासून आज देखील सकाळी मी पिंपरखेडला गेलो होतो, काठापूरच्या शेतकऱ्यांचा मला फोन आला, लाखनगावला मी देखील गेलो होतो की शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाच्या डिस्कनेक्शन करण्याचं काम चालू आहे, बिलं भरा. आणि ही बिलाच्या रकमा त्या शेतकऱ्यांना सांगितल्यानंतर अक्षरशः चक्कर येते आणि ते सांगतात का 7.5 हॉर्सपॉवरच्या पुढच्या लोकांचे आम्ही डिस्कनेक्शन करतोय, त्याच्या खालच्यांचे नाहीत. अरे म्हणलं, ज्या मोठाल्या मोटरी आहेत नदीवरून 7.5चे पुढचे जे आहेत 10ची 12, 12.5 असेल, 15 HP, 20, 30, ह्या मोटरी कुठे आहेत? एक तर कॅनॉलला आहेत किंवा नदीवर आहेत. नदीवर काय आहेत? फार बोटावर 1-2% लोकांच्या स्वतंत्र मोठमोठाल्या मोटर आहेत. अन्यथा लहान लहान शेतकरी एकत्र आले आणि त्यांनी हे सामूहिक लिफ्ट इरिगेशनची स्कीम केली का जो भाग जिरायत आहेत, फॉर एक्झाम्पल सांगतो, धामणीसारखं गाव आहेत, कंटाळी लोक, माळसाकांचं पाणी येणार येणार. आता सत्तेतलं दोन्ही नेते आहेत ह्या तालुक्यातले, एक ज्यावेळी सत्तेत होते त्यावेळी विरोधातले, आम्ही विरोधात, आम्ही त्यांना म्हणायचं की तुमचं आढळराव पाटील सरकार सत्तेत आहे, माळसाकांचं पाणी आता का आणत नाही, वरद पठारावरती तिकडचं कलमोडीचं पाणी काय येत नाही. ज्यावेळी आम्ही वळसे पाटला समेत सत्तेत होतो त्यावेळी आढळराव म्हणायचे मंत्री आहेत तर का पाणी येत नाहीत. आता मला त्यांना विचारायचं, आता दोघं एकत्र आहेत, आता पाणी काय येत नाही आणि ज्या लोकांना म्हाळसाकांचं पाणी तुम्ही देणार होता त्यांना पाणी मिळणार नाही याची खात्री झाली, म्हणून धामणी असेल, पहाडदारा असेल, तिथल्या शेतकऱ्यांनी, लोणीचा परिसर असेल, एकत्र येऊन सामूहिक लिफ्ट केल्या आणि आज त्या लोकांना क्षेत्र किती, कोणाचं अर्धा एकर, कोणाचं 1 एकर, आणि यांच्या मोटरी लांब अंतर 15,000 फूट असेल, 20,000 फूट असेल, लांबच्या लाईन आहेत, म्हणून त्या मोटरी 25, 30, 30 हॉर्सपॉवरच्या. मग बारीक शेतकरी बारमाही पाणी नाही, हंगामी पाणी, त्याची तुम्ही लाईट डिस्कनेक्ट करायला त्या ठिकाणी निघाल्यात आणि हा कुठला नाही. त्यामुळं आता शेतकऱ्यांमध्ये कळून चुकलेलं आहे का निवडणुकीपासून जसं लाडक्या बहिणी पहिल्या टप्प्यात सगळ्यांना मिळालं, नंतर कटिंग लावली कमी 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 कमी, आता रोष येत चालला आहे. तशाच प्रकारे शेतकऱ्यांना देखील मालाला भाव नाही, सोयाबीनला, कांद्याची ती हालत, आणि तुम्ही शेतकऱ्यांची वीज कनेक्शन त्या ठिकाणी तोडत असाल तर तुम्ही सत्तेमध्ये कशासाठी त्या ठिकाणी गेलेला आहात? आमदारांना मला या तालुक्याचे विचारायचे की अधिवेशनं दोन झाली, तुम्ही एकाही तालुक्यातील प्रश्नाच्या संदर्भात विधानसभेमध्ये मतदारसंघातल्या विषयावर बोलले नाहीत. बोलले तर अतिक्रमण हटवा. कुठली गावांमधली इथली शेतकऱ्यांची अतिक्रमण, गायरांमधली लोकांची बांधलेली घरं, कांद्याच्या वाखारी ह्या हटवायच्या, कुठला अतिक्रमण हटवा? तुम्ही ठोस हिरड्यावर का बोलले नाहीत? विजेच्या आता गेले वर्ष झाले जवळपास शेतकऱ्याला नवीन विजेचं कनेक्शन देणं बंद केलेलं आहे. सगळं सोलर हो गया. अहो सोलर हो गया, आज घरामध्ये लोकांनी सोलर बसवले, तुमच्याकडे सोलर काय इकडे असतील पाणी तापवण्याकरता, आंघोळी करता. आता ज्यावेळी 15-15 दिवस ढगाळ वातावरण होतं, तुम्हाला गॅसवरच पाणी तापवावं लागलं किंवा विजेचं कनेक्शन त्याला त्या ठिकाणी द्यावं लागलं. आणि शेतकऱ्यांचं कसं तुम्ही सोलरवर 100% चालवू शकत नाही. सोलरला आमचा विरोध नाही, परंतु प्रॅक्टिकली ते सगळ्या ठिकाणी चालत नाही आणि म्हणून विजेची कनेक्शनसाठी सप्लाय मिळाला पाहिजे आणि वीज कनेक्शन तोडू देणार नाही. म्हणजे ना तुम्ही शब्द का दिला होता, सातबारा कोरा करू, लाईट फुकट देऊ, ते तुम्ही तुमचं वचन पाळा, असं आज मला या पत्रकार परिषदेनिमित्ताने आपणा सर्वांसमोर हे मांडायचं होतं, म्हणून तुम्हा सर्वांना या ठिकाणी बोलवलेलं होतं.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.